माझे नाव विक्रम मधुकर बोराडे, राहणार घोरवड. मी धनश्री कंपनीचे प्रॉडक्ट वापरले आहे. त्याच्यात सर्वप्रथम होमी स्टार इंटेक आणि 19-19 गेलेले. आपण बघू शकता की याच्या होमी स्टार इंटेकनी पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर 19-19 दिलेले, त्याच्यानंतर N21 गेलेले, त्याच्यानंतर आपले 13-40-13 गेलेले आणि त्याच्यानंतर 1448, त्याच्यानंतर हायड्रोस्पीड पण गेलेले आपले. आणि स्प्रेमध्ये कव्हरजिंग बोरॉन, बाउंटी, त्याच्यानंतर डोलसे, किकॉन असे हात गेलेले. आता तुम्ही बघू शकता याला कळी वगैरे नाही का, भरपूर चांगल्या प्रकारात आहे. आणि याचे कमीत कमी अजून 10 तोडे झाले, पण याच्यात भुरी डावणी अजून दिसत नाहीये. आता हा प्लॉट चालू होऊन साधारणतः 20-22 दिवस झाले, तर आपले 8 ते 10 खुडे झालेले आहे आणि ॲव्हरेज पण मनाप्रमाणे भेटलेले आहे. 100-125 जाळी तोडायला चालते मग. आणि अजून याच्यात 10-12 तोडे निघतील आणि ॲव्हरेज अजून चांगल्या पद्धतीने निघू शकते, निघतीलच बुवा. तर सर्व शेतकऱ्यांनी धनश्री क्रॉप्स कंपनीचे एकदा प्रोडक्ट वापरून बघा. धन्यवाद.